अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये. सर्वात पहिले बातमी येत आहे की पावसासंदर्भात पावसासंदर्भात बातमी अशी आहे की पुढच्या अठ्ठेचाळीस तासामध्ये किंवा बारा तासामध्ये बहुतांश भाग बघितला तर महाराष्ट्राचा अनेक भागामध्ये मोठ्या पावसाचा इशारा देण्यात आला आहे पंजाब ढग यांनी. तर शेतकरी मित्रांनो, सविस्तर बातमी अशी आहे की बहुतांश भाग महाराष्ट्राचा काही भागामध्ये अति ते अति मुसळधार पाऊस होऊ शकतो, काही भागामध्ये मध्यम स्वरूपाचा जोरदार स्वरूपाचा पाऊस दिसू शकतो. या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. त्यापूर्वी तुम्ही चॅनलवर नवीन असाल लगेच सबस्क्राईब करू शकता आपल्या चॅनलला आणि खालील साईड बेल आयकॉनला पण दाबू शकता, जेणेकरून आपल्याला नोटिफिकेशन लगेच भेटेल. शेतकरी बंधूंनो शेतकरी बंधूंनो मी तुम्हाला ताजा हवामान अंदाज सांगणार आहे. आज दिनांक सोळा जुलै दोन हजार चोवीसचा मी तुम्हाला अंदाज सांगणार आहे. लगेच तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. शेतकरी बंधूंनो, बातमी अशी आहे की मुंबई किनारपट्ट्यावर या काही भागामध्ये मोठा पाऊस दिसेल आपल्याला आजच्या दरम्यान. आज मध्यरात्री किंवा दुपारनंतर पावसामध्ये वाढ होत आहे. वलसाड पालघरच्या परिसरामध्ये इकडे बघितलं तर डोंबिवली, वाडा, मुंबई, खेड, जुन्नर, खोपोली, पुणेच्या परिसरामध्ये मोठा पाऊस दिसेल आपल्याला. गोरेगाव, जेजुरी, बारामतीच्या परिसरामध्ये आणि अर्धा पश्चिम महाराष्ट्रामध्ये देखील जास्त पावसाचा इशारा देण्यात आला आहे. गोरेगाव, सातारा, चिपळूण, वजूर, कराड, विटा, कोकणपट्टी, वलसाडपासून तर खाली पणजीपर्यंत अनेक भागामध्ये बहुतांश भाग बघितला तर महाराष्ट्राचा आणि कोकणपट्टीचा भाग बघितला तर पश्चिम महाराष्ट्राचा आणि कोकणपट्टीचा भाग बघितला तर कराड, विटा, सांगली, सातारा, कोल्हापूर, राजा राजापूर, सावंतवाडीच्या परिसरामध्ये मोठ्या पावसाचा इशारा देण्यात आला आहे. जत, विजयपूर, विटा, निपाणी, राजापूर, सावंतवाडी, बेलगाव या काही भागामध्ये मोठा पाऊस दिसेल आपल्याला. गोफाकपर्यंत वरती सावंतवाडी, सांगली, सातारा, कोल्हापूरच्या परिसरामध्ये अगदी ते जोरदार पाऊस दिसेल आपल्याला. शेतकरी बंधूंनो, चॅनलवर नवीन असेल तर लगेच सबस्क्राईब करू शकता. विजयपूर, सांगली, जत, इंदापूर, अफजलपूर, इंदी, जत, कराड, विटा, पश्चिम महाराष्ट्रामध्ये पंढरपूर, सोलापूर, वजूड, सातारा, रत्नागिरी, कोल्हापूरच्या परिसरामध्ये बघितलं तर आज मध्यरात्री जोरदार सरेवर सऱ्या दिसेल. आज दुपारनंतर बारा वाजल्याच्या नंतर मोठा पाऊस दिसेल आपल्याला. नदी नाले वाहतील हे अंदाज तुम्ही लक्षात घेऊ शकता. वजूड, सातारा, बारामती, इंदापूर, बार्शी, तुळजापूरच्या परिसरामध्ये बघितलं तर मोठा पाऊस दिसेल आपल्याला. जेजुरी, पुणे, दौंड, करमाळा, पुणे, जामखेड, काझी, पेठच्या परिसरामध्ये बघितलं तर शेतकरी बंधूंनो अति ते अति प्रमाणात पाऊस दिसेल. काही भागामध्ये मोठा पाऊस दिसेल, काही भागामध्ये सरेवर सरे दिसेल. हे अंदाज तुम्ही लक्षात घेऊ शकता शेतकरी बंधूंनो. शेतकरी बंधूंनो, सविस्तर बातमी अशी आहे की पुढच्या बारा तासामध्ये काही भागामध्ये जोरदार ते अतिमुसळधार पाऊस होऊ शकतो. पुणे, जेजुरी, बारामती, इंदापूर, सोलापूर, सांगली, साताराच्या परिसरामध्ये ऑरेंज अलर्टसह अनेक भागामध्ये बहुतांश भागामध्ये जोरदार ते जास्त सरी दिसेल आपल्याला.
अहमदनगर, जुन्नर, खोपोली परिसरामध्ये, जामखेड, श्री श्रीरामपूरच्या परिसरामध्ये बघितलं जुन्नर, नाशिक, इगतपुरीच्या परिसरामध्ये बघितलं तर शेतकरी बंधूंनो अतिपर अतिप्रमाणात पाऊस देण्यात आला आहे. हे अंदाज तुम्ही लक्षात घेऊ शकता. शेतकरी बंधूंनो, मराठवाड्याकडे बघितलं तर सविस्तर बातमी अशी आहे की पुढच्या बारा तासामध्ये अतिप्रमाणात पावसाला सुरुवात होत आहे. काही भागामध्ये झाली पण आहे. औरंगाबाद, पैठण, <clears throat> Jalna, माजल माजलगाव, बीड, परली, अफजलपूर, नांदेड, हिंगोली, जिंतूर, लोणारच्या परिसरामध्ये काही भाग, बहुतांश भाग बघितलं तर काही महाराष्ट्रामध्ये अनेक भागामध्ये जोरदार ते अतिप्रमाणात सरी दिसेल. काही भागामध्ये पावसामध्ये वाढ दिसेल, काही भागामध्ये मध्यम स्वरूपाचा आणि काही भागामध्ये नद्या नाले वाहतील. जिंतूर, हिंगोली, उमरखेड, पुसद, पूर्णा, सेलू, सिल्लोड, बदनापूर, चिखली, लोणार, चाळीसगाव, मालेगावच्या परिसरामध्ये बघितलं तर खानदेशकडे बघितलं तर काही भागामध्ये जोरदार ते अतिप्रमाणात सरी दिसेल. पारोला, धुळे, पारोला या काही भागामध्ये साक्रीपर्यंत जोरदार सरी दिसेल. खामगाव, अकोला, करमाळा, वाशिम आज दुपारनंतर पावसामध्ये वाढ होत आहे. विदर्भाकडे बघितलं काही भागामध्ये जोरदार ते अतिप्रमाणात सरी पडू शकते. काही भागामध्ये पाऊस होऊन अतिप्रमाणात पावसामध्ये वाढ होऊन काही भागामध्ये सऱ्यावर सऱ्या दिसेल, मुसळधार पाऊस होऊ शकतो. या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला विदर्भाचा अंदाज सांगणार आहे. चला बघूया कोणकोणते ते जिल्हे आहेत त्यामध्ये जास्त पावसाला सुरुवात होत आहे. काही भागामध्ये अतिमुसळधार पाऊस होऊ शकतो. विदर्भाकडे औरंग अमरावती अमरावती भाग बघितलं तर विदर्भाकडे नांदेड, अकोला, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदियाच्या परिसरामध्ये अनेक भागामध्ये बहुतांश भाग बघितलं तर विदर्भाचा संपूर्णच विदर्भ, नागपूर, वर्धा, वाशिम, यवतमाळच्या परिसरामध्ये बघितलं तर शेतकरी बंधूंनो इतका पाऊस पडणार की साऱ्यावर साऱ्या दिसतील. अकोला, करमाळा, यवतमाळ, चिखली, सिल्लोड, अकोटच्या परिसरामध्ये अनेक प्रमाणात अतिप्रमाणात पावसामध्ये वाढ होत आहे. धुळे, पारोला, चाळीसगाव, मनमाड, वैजापूर, औरंगाबाद, जालन्याच्या परिसरामध्ये आज दुपारनंतर पावसामध्ये अनेक ठिकाणी वाढ होणार आहे. ज्या ठिकाणी पाऊस पडणार पडत नव्हता त्या ठिकाणी आजपासून पावसामध्ये दमदार आगमन होणार आहे. काही भागामध्ये पाऊस झाला नाही अजून, काही भागामध्ये पावसाचे दमदार आगमन होणार आहे. शेतकरी बंधूंनो, माजलगाव, अकोला, सिल्लोड, चिखली, औरंगाबाद, जालना, परभणी, बीड, हिंगोली, वैजापूर, मनमाड, मालेगाव, चाळीसगावच्या परिसरामध्ये बघितलं तर शेतकरी बंधूंनो मोठ्या पावसाचा इशारा हवामान अंदाज पंजाबराव ढग यांनी दिला आहे. तर शेतकरी मित्रांनो, साक्री, आरवा, नाशिक, इगतपुरीच्या परिसरामध्ये, सिलवाड, वलसाड, पालघर, वाडा, कल्याण, डोंबिवलीच्या परिसरामध्ये अनेक भागामध्ये बहुतांश भाग महाराष्ट्राचा, पश्चिम महाराष्ट्रामध्ये, विदर्भामध्ये, कोकणपट्टीमध्ये, खानदेशमध्ये, पूर्व महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण महाराष्ट्रामध्ये बघितलं तर काही भागामध्ये जोरदार ते अतिप्रमाणात सरी दिसेल. काही भागामध्ये पाव नदी नाले वाहतील.
हे अंदाज तुम्ही लक्षात देऊ शकता. शेतकरी बंधूंनो, सविस्तर बातमी अशी आहे की पुढच्या बारा तासामध्ये अनेक प्रमाणात पावसाला सुरुवात होत आहे. हे अंदाज तुम्ही लक्षात घेऊ शकता. जुन्नर, खेड, खोपोली, अहमदनगर, मुंबई, खेलवाडाच्या परिसरामध्ये अनेक भागामध्ये बहुतांश भाग बघितलं तर महाराष्ट्राचा अनेक भागामध्ये जोरदार सरी दिसेल. तर शेतकरी बंधूंनो, भेटूया पुढच्या व्हिडिओच्या माध्यमातून. Bye bye. चॅनलवर नवीन असेल तर असेच व्हिडिओ पाहण्यासाठी लगेच चॅनलला सबस्क्राईब करा सविस्तर बातमी पाहण्यासाठी आणि बेल आयकॉन पण दाबा. शेतकरी बंधूंनो, बाय बाय. भेटूया पुढच्या व्हिडिओच्या माध्यमातून. लगेच सबस्क्राईब करा. सहा जण ऑनलाईन आहे, लगेच तुम्ही सबस्क्राईब करू शकता आपल्या चॅनलला असेच नवनवीन नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आणि सविस्तर बातमी तुम्हाला स्पष्टपणे तुम्हाला या चॅनलवर भेटेल. लगेच सबस्क्राईब करून घ्या. Bye bye, thank you. तुमचे आभार आहे.